शिवसेना जिल्हाप्रमुख उरुण ईश्वरपूर नगर परिषदेचे कार्यसम्राट नगरसेवक माननीय आनंदराव पवार बापूसाहेब यांचे निष्ठावंत कार्यकर्ते शिवसैनिक शिवसेना पाळवा तालुका प्रमुख सागरदादा मलगुंडे आणि उद्योजक कमलेशदादा शहा यांनी आनंदराव बापू पवार यांच्या वाढदिवसानिमित्त राजर्षी शाहू युवा मंच AP group मित्र परिवाराच्या वतीनं उरुण ईश्वरपूर शहरातील अक्षर इन्स्टिट्यूट संचालित मतिमंद मुलांच्या शाळेत खाऊ वाटप आणि ईश्वरपूर उपजिल्हा रुग्णालयात रुग्णांसाठी फळे वाटपाचा कार्यक्रम आयोजित केला होता. रुग्णालयातील रुग्णांना लवकर बरे होऊन सुखरूप घरी जाण्यासाठी शुभेच्छा दिल्या. उपस्थित रुग्णांच्या तब्येतीची विचारपूस करून त्यांच्यावर सुरू असलेल्या उपचाराची वैद्यकीय अधिकारी आणि आरोग्य अधिकारी यांच्याकडून माहिती घेतली. यावेळी युवा नेते उमेश नाना पवार, विनोद शेवाळे, विनोद वडार, अनंत नाईक, शुभम पाटील, संग्राम पवार, दीपक कबाब पवार, सचिन इटकरकर, सुदर्शन मोहिते, सागर भुजगुडे, सुनील कलगुटकी, श्रेयस चौधरी, इतर मान्यवर आणि विद्यार्थी उपस्थित होते.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.